गेल्यावर्षी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. तब्बल चाळीसपेक्षा जास्त आमदार सोबत घेत अजितदादांनी सवता सुभा मांडला. सत्तेत जात मंत्रिपदं घेतली. शरद पवारांची राष्ट्रवादी गेली, चिन्हही गेलं. मात्र तरीही लोकसभेला आपला करिश्मा दाखवत त्र्याऐंशीव्या वर्षी शरद पवारांनी दहा पैकी आठ जागा जिंकल्या. त्याउलट अजितदादांचं लोकसभेला पानिपत झालं. चारपैकी फक्त एक जागा हाती लागली. अजितदादांसोबत गेलेल्या आमदारांचा येत्या विधानसभेला कार्यक्रम करायचा असंच सध्या शरद पवारांच्या डोक्यात दिसतंय. त्यामुळंच पवारसाहेब यंदाच्या विधानसभेला वीस जागांवर तरुणांना संधी देणार असल्याचं समजतंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटानं यापूर्वी तासगाव विधानसभेसाठी रोहित पाटील तर अकोले मतदारसंघासाठी अमित भांगरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलंय. ही दोन्ही नावं स्वतः शरद पवारांनी घोषित केली आहे. शरद पवार यावेळी तरुण उमेदवारांवरच डाव खेळणार असल्याचं वन इंडियानं यापूर्वीच सांगितलं होतं. घडतंही तसंच. आता शरद पवार वीस मतदारसंघात तरुण चेहऱ्यांना संधी देणार असल्याची माहिती आहे. अजित पवार गटाच्या दिग्गज आमदारांविरोधात आता शरद पवार गट नवे चेहरे मैदानात उतरवणार असल्याची शक्यता आहे. धर्मराव बाबा आत्राम यांचा अहेरी, बाळासाहेब आजबेंचा आष्टी, नरहरी झिरवळांचा दिंडोरी, भाजपचा आमदार असलेला गेवराई, आदिती तटकरे आमदार असलेला श्रीवर्धन, चेतन तुपे आमदार असलेला हडपसर, इंद्रनील नाईक आमदार असलेला पुसद, अजित पवार आमदार असलेला बारामती, अनिल पाटील आमदार असलेला अमळनेर, संजय बनसोडे आमदार असलेला उदगीर, दत्तात्रय भरणे आमदार असलेला इंदापूर, नवाब मलिक आमदार असलेला अणुशक्ती नगर, धनंजय मुंडे आमदार असलेला परळी, हसन मुश्रीफ आमदार असलेला कागल, दिलीप वळसे पाटील आमदार असलेला आंबेगाव, सुनील शेळके आमदार असलेला मावळ, माणिकराव कोकाटे आमदार असलेला सिन्नर, राजू कोरमारे आमदार असलेला तुमसर, दीपक चव्हाण आमदार असलेला फलटण आणि सुनील टिंगरे आमदार असलेला वडगाव शेरी या वीस मतदारसंघांवर शरद पवारांनी लक्ष केंद्रित केल्याचं समजतंय. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर चाळीसपेक्षा जास्त आमदारांनी शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांसोबत महायुतीत सहभाग घेतला. मात्र शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीत मोठ्या हिमतीनं अजित पवारांविरोधात लढा दिला. लोकसभेला महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत झाली. आता विधानसभेलाही शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून नवयुवकांना संधी देऊन विधानसभेत पाठवण्याची रणनीती पवारांची आहे. अजित पवार, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ या दिग्गजांची झोप त्यांच्याच मतदारसंघात उडवण्याचं प्लॅनिंग शरद पवारांनी आखल्याचं समजतंय. यामुळं अजितदादा गटाचं टेन्शन वाढण्याची शक्यता आहे.